नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये. नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
N S S Abhishek.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. महाराजांना ऐकू गेलं नाही अजून. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. अखंड भारतामधला, देशामधला सर्वोत्तम असणारा आजचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पाहतोय. इचलकरंजी कशी शिवमय झाली त्याचं दर्शन संपूर्ण हिंदुस्थानला होत आहे. इचलकरंजीच्या जनसागराला सर्वप्रथम मानाचा मुजरा त्या छत्रपतींना, ज्या राजाच्या गौरवासाठी शिवछत्रपतींच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आज भगवा परिधान करून शिवछत्रपतींना आशीष घेण्यासाठी म्हणून विजयादशमीची ही पहाट एक ऐतिहासिक इचलकरंजीची पहाट आहे की ज्याच्यामध्ये इचलकरंजी संपूर्ण शिवमय वाहून गेली आहे. आणि या कामासाठी म्हणून खऱ्या अर्थानं मी मनापासून अभिनंदन करेन इचलकरंजी नगरपालिकेचं नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व या ठिकाणी असणाऱ्या सहकार्यांचं, ज्यांनी याची मागणी सुरुवातीला शिवतीर्थाची केली ते सन्माननीय महाजन गुरुजी, ज्यांनी सध्या पहिल्यांदा शिवतीर्थ बाबा याच्यासाठीचा हट्टास धरला, त्यांना या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. ती मागणी केल्यानंतर एक खरा शिवप्रेमी कसा वागला असता याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी घालून दिलं ते माजी आमदार हळवणकर साहेब, त्यांनी खऱ्या अर्थाने याची मूर्तमेढ रोवली. आणि आज जो हा सोहळा दिव्यतेने उभा राहिलाय त्यामध्ये या सगळ्यांचं सहकार्य, उपस्थितांचं सहकार्य मोठं आहे. रायगडची ज्यावेळी बांधणी झाली, रायगड किल्ला हिरोजी इंदुलकरांनी या ठिकाणी उभा केला आणि पूर्ण झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्याला विचारलं, हिरोजी तुमची इच्छा काय? त्यावेळी हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं, महाराज माझी काही इच्छा नाही, पण ज्यावेळी रायगडच्या पायरीचा या ठिकाणी चढण्यात येईल त्यावेळी पहिल्या पायरीवर सेवेशी तत्पर हिरोजी इंदुलकर एवढं लिहा, एवढंच माझ्यासाठी महत्वाचं आहे. आज वडार समाजाचे त्यावेळी हिरोजी इंदुलकरांनी ती मागणी केली होती. आज मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, पुंडलिक भाऊनी तीच फुलं हातामध्ये घेतली, त्यांनी वर आम्ही पाच सहा जण जातोय म्हटल्यानंतर ते वर त्या ठिकाणी आमच्या बरोबर हार घालायला आले नाही, ते खाली थांबले आणि माझ्या राजाला मुजरा केला, हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. निश्चितच ही लोकभावना जी आहे ती सामान्य माणसाची आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले, तरुणाई रस्त्यावर उतरले, शिवप्रेमी रस्त्यावर उतरले. शिव महाराज शिवाजी महाराजांचा मावळा कसा असतो, सह्याद्रीच्या माथ्यावर तिथं एकच माणूस या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यांमध्ये वाघ दिसतो, उन्हाळ वारा दिसतो आणि शिवछत्रपतींचा मावळा दिसतो. तोच मावळा आज इथं उतरलाय आणि शिवाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन करतोय. त्या शिवाजी महाराजांची स्मृती डोळ्यासमोर ठेवून आज शिवतीर्थाचं एक मोठं काम या गावामध्ये या ठिकाणी पूर्ण होत आहे. मी उदयराव तुम्हाला मनापासूनचं अभिनंदन त्या ठिकाणी करेन. तुमच्या आणि माझ्या आयुष्यातला एक सर्वात महत्वाचा क्षण आहे. मला तुम्ही सर्वांनी खासदार केलं, पण खासदार झाल्याचा आनंद जेवढा नव्हता तेवढा आनंद आज शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थाचं लोकार्पण करण्याचं भाग्य मला आपण मिळवून दिलं, त्याबद्दल माझा खऱ्या अर्थानं आज माझ्या राजाचा सन्मान होत असताना एक शिवसे या ठिकाणी शिवसेनेचा खासदार म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांना सुद्धा मी विनंती करणार आहे की शिवतीर्थाला आपण यायचंय. आज दसरा मेळावा मुंबईमध्ये त्या ठिकाणी होतो, नाहीतर आज मुख्यमंत्री इचलकरंजीमध्ये असते. निश्चितच या ठिकाणी सांगेन, या महाराजांचा या ठिकाणी पुतळा उभा असताना विजयादशमीचा मुहूर्त साजरा गेला. मला आज भाऊसाहेब आवळेंनी पहिल्यांदा तोरण आणलं वाजत गाजत असं मला इथं आल्यानंतर कळालं. स्वराज्याचं तोरण आजच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी कशा पद्धतीनं यावं, बहुजन समाजाला अकरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन शिवछत्रपतींनी ही स्वराज्याची संकल्पना घेतली होती. आज जे पेढे वाटप झाले इथं ते माझ्या मुस्लिम बांधवांनी इथं पेढे वाटप केले आणि खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम एकतेचं सुद्धा प्रतीक या निमित्ताने या ठिकाणी दाखवून दिलं. आज आंबेडकरी चळवळीचे माझे सगळे बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात भगव्या फेटे बांधून इथं या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं इचलकरंजीतल्या सगळ्या समाजातला गोरगरीब तबक्यातल्या ते श्रीमंतातल्या श्रीमंत माणसापर्यंत सगळी माणसं आज शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी म्हणून इथं या ठिकाणी आले. मगाशीच मी या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या सर्व माझ्या मित्रांना घेऊन येत असताना मला या ठिकाणी लक्षात आलं, मी प्रेसवाल्यांना विचारत होतो, पोलीसवाल्यांना विचारत होतो लोकांची गर्दी किती आहे, तर मला त्या ठिकाणी पोलिसांनी रिपोर्ट दिला, साहेब दोन लाखाच्या दरम्यान लोक आज इचलकरंजीमध्ये शिवछत्रपतींच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जमलेली आहेत. ही फक्त शिवाजी महाराजांची कमी आहे, त्या भगव्याची कमी आहे. निश्चितच त्या भगव्याचं तेज तुमच्या पाठीशी राहू दे, त्याचा तेज तुमच्या आयुष्यभर लोकांच्या मनामध्ये रुजत राहू दे. निश्चितच आज आपण या ठिकाणी सीमाउल्लंघन करायचं आहे, चांगल्या वाईट वृत्तीचा नाश करून चांगल्या वृत्तीची या ठिकाणी स्थापना करायची असती, ती आजचा हा या ठिकाणी दिवस आहे. मला आपल्याला इचलकरंजीला या ठिकाणी विनंती करायची आहे, शिवछत्रपतींचं राज्य जे होतं ते अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचं राज्य होतं, तुमचं आमचं राज्य होतं ते स्वराज्य होतं. शिवाजी महाराजांनी म्हटलं असतं तर ते शिवराज्य म्हणू शकले असते, पण प्रत्येक मावळ्याला ते वाटावं की ते माझं राज्य आहे म्हणून त्यांनी स्वराज्य मांडलं. आणि हे स्वराज्य जसं शिव शिवप्रभूंचं आहे तसं माझं आणि तुमचं आहे, आणि त्यांचे मावळे म्हणून आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे की माझ्या राजाची किमया आज देशभर आणि जगभर जाते. आयुष्याच्या तीनशे या ठिकाणी पन्नास वर्षामध्ये साडेतीनशे किल्ले सर करणारा एकमेव राजा, स्वतःच्या आयुष्यामध्ये सोळाव्या वर्षानंतर एकशे दहा किल्ले बांधणारा एकमेव राजा, यसाजी पासून तानाजी पासून बाजीप्रभू पासून प्रत्येक नरत्नाला हुडकून त्याच्यावर जबाबदारी टाकणारा राजा, आयुष्यामध्ये कुणाच्याही पाण्या पातोळ्यावर पाय न ठेवता बहुजन समाजाचा उद्धार करणारा राजा.
अंतकरणापासून सर्वसामान्य माणसाला आधार देत असताना शिवछत्रपतीने कधी जात पात धर्म बघितला नाही. जो जो कोणी भगवा घेऊन त्याच्या पाठीशी आला त्या सर्व या ठिकाणी बहुजन समाजातील मुलांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ते स्वराज्य स्थापलं. आज त्यांनी जे स्थापलं, कुणाचं तरी मांडलिकत्व स्वीकारायचं नाही ही भावना त्यावेळची होती. त्या कुणा कुणा विरुद्ध लढले? अफगाणिस्तानच्या लोकांच्या विरुद्ध ते त्या ठिकाणी लढले, इराणच्या लोकांच्या विरुद्ध त्या ठिकाणी ते लढले. त्याच वेळी उझबेकिस्तानवर सुद्धा आपल्यावर आक्रमण झालं होतं, त्यांच्या विरोधात लढले, ब्रिटिशांच्या विरोधात लढले, फ्रेंचच्या विरोधात लढले, डचच्या विरोधात लढले. ज्या महाराष्ट्र आणि देशामध्ये आपण स्वतंत्र लढाईची चर्चा करतो, पण देशात खरा स्वतंत्र लढा जर पहिल्यांदा कुणी उभा केला असेल तो शिवछत्रपतीने उभा केला आणि त्या स्वातंत्र्याची फळं आज आपण या ठिकाणी पाहतोय. आज सुद्धा सामान्य माणसाच्या आयुष्याला एक नवीन उंची प्राप्त होत असताना तो तो शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचं काम आपण करायचं आहे. त्या काळामध्ये अमानवी कर या ठिकाणी लोकांच्यावर लादला जायचा, हिंसाचार केला जायचा, माता भगिनींची आबरू त्याच्यामध्ये नव्हती. राम राज्य काय असावं हे शिवछत्रपतीने आपल्या काळामध्ये दाखवून दिलं. खऱ्या अर्थानं कर न लागता सुद्धा आपल्याला स्वराज्य निर्माण करता येतं, ते व्याप्ती वाढवता येते, याचं एक मूर्तिमंत उदाहरण घालून दिलं. शून्यातलं विश्व निर्माण केलं, एका तरुणानं मनात आणलं, मनगटात घेतलं आणि मुलांच्या साथीनं स्वराज्याची स्थापना केली. ते राज्य आपलं आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं माझं सर्वांचं आहे. आणि मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण इचलकरंजीकर सुद्धा आज विजयादशमीच्या दिवशी मी निश्चितपणे सांगेन, आपण सुद्धा सीमोल्लंघन करणार आहोत. पुढच्या काळामध्ये इचलकरंजीचा सुद्धा दर्जा वाढेल याच्यासाठी आपण संकल्प केला पाहिजे. आपल्या बरोबर असणाऱ्या सर्व लोकांना बरोबर घेऊन निश्चितच शिवछत्रपतींनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याच पद्धतीचं काम या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण एकत्रपणे त्या ठिकाणी करूया. शिवाजी महाराजांचं एक मंदिर त्या ठिकाणी पन्हाळा गडावर त्या ठिकाणी आहे. पन्हाळ्याला अनेक लोक दर्शनासाठी या ठिकाणी तिथं जात असतात. मगाशी मी सांगितलं रायगडवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी असते. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दुसऱ्या टप्प्यातलं काम मला आता भाऊनी त्या ठिकाणी सांगितलं, अजून प्रलंबित आहे. भाऊ तुम्ही चिंता करू नका, तुम्ही सर्वांनी म्हणून मला खासदार केलाय आणि त्या शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं मी खासदार झालो आहे. शिवछत्रपतींच्या पुतळ्यासाठी आणि संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी लागल ती मदत धैर्यशील माने त्या ठिकाणी करेल, त्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आपण एस टी स्टँडला नाव द्यावं अशा पद्धतीची सुद्धा मागणी या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं सन्माननीय सर्वांनी त्या ठिकाणी केले. आमदार महोदयांनी त्याचा आता उल्लेख केला. निश्चितच या आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी स्वतः आम्ही सगळी मंडळी मुख्यमंत्री मंडळी साहेबांना भेटू आणि शिवतीर्थासमोर तो बस स्टँड हे शिवाजी महाराजांच्याच नावचं असलं पाहिजे याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी त्याच्या बाबतीत या ठिकाणी घेऊ.
मी इचलकरंजीतील तमाम बंधू भगिनींना शांततेचं आवाहन करतो. आज उत्सवाचा सण आहे, निश्चित पोलिसांनी सुद्धा आता सहकार्य केलंय. मी आमची भाषणं झाल्यानंतर कार्यक्रम संपणार नाही, कार्यक्रम खरा चालू होणार. डॉल्बी बंद झाली नाही पाहिजे. एवढ्या दिवसाचं दाबून ठेवलेलं, मनात असं खतखतलेलं निघत नाही. नाही तर तुम्हाला मला दोघांना अटक. तुम्ही आम्ही या सगळ्या कामामध्ये निश्चितच या ठिकाणी सांगेन, थोडस परिस्थितीचं भान सुद्धा राखलं पाहिजे. कोरोनाचं संकट असल्यामुळं खऱ्या अर्थानं आज चेहऱ्यावर माझ्यापासून तुमच्यापर्यंत मास्क नाहीत आणि मग मी भाषण करताना मास्क घालून करू शकत नाही. पण निश्चितच या ठिकाणी सांगेन, ती लाट वाढू नये याची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. पण आज शिवछत्रपतींच्या प्रेमाची लाट आली आहे, त्याला कोण थांबवू शकत नाही. आणि निश्चितच आजचा हा उत्सव सगळ्यांनी मिळून मोठ्यानं साजरा करूया. या सर्वांना ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये ज्ञात अज्ञातांनी मदत केली, महाजन गुरुजी रोज त्या पुतळ्याची सेवा करण्यासाठी या ठिकाणी येतात. तिथं प्रत्येक पुतळ्याला ते स्वच्छ स्वतः करतात, त्याला अभिवादन करतात. कितीतरी या ठिकाणी प्रतिष्ठानची मुलं असतील किंवा अनेक संघटनांची मुलं त्याच्यामध्ये काम करतात. मराठा महासंघ असेल, विश्व हिंदू हिंदू परिषद असेल किंवा गिरी ब्राह्मण संघटना असेल, ही सगळीच मंडळी त्याच्यामध्ये काम करत असतात. नागेश आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय जोमानं त्यामध्ये काम करतात. मी मनापासून आपल्या सर्वांना आजच्या विजयादशमीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. नगराध्यक्षांनी उपनगराध्यक्षांनी जी कामं हातामध्ये घेतली ती पूर्णत्वास नेण्यासाठी निश्चितपणे आम्ही सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. उद्याच्या काळामध्ये ही विजयादशमी इचलकरंजीला आयुष्यभर लक्षात राहील असा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला. माझ्या आयुष्यातला आणि इतर समोर उपस्थित असणाऱ्या उदयराव प्रत्येकाच्या आयुष्यातला हा अविस्मरणीय सोहळा आहे. चौ बाजूला शिवछत्रपतींच्या शिवप्रेमी आहेत, तिकडा बघेल तिकडा शिवप्रेमी आहेत. एक इंच जागा इचलकरंजीमध्ये शिल्लक राहिलेली नाही. निश्चितच या ठिकाणी सांगेन, इचलकरंजीच्या ह्या औदार्याला मी मानाचा मुजरा करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज.